Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी Sangavaवर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
Pimpri Chinchwad शहरामध्ये Thergaonमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग जो आहे, Thergaon नवीन Thergaon हॉस्पिटलच्या समोर Thergaon फाटा ते तापकीर चौकापर्यंत अशा दुतर्फा गाड्या लागलेल्या असतात. हा एक दिवसाचा प्रश्न नाही, अनेक वर्षापासून अशा पद्धतीच्या अनधिकृत Parking रस्त्यावरती लावल्या जातात. हा रस्ता प्रशासनानं प्रशस्त केला आहे, पण या मोठमोठ्या ज्या काय गाड्या दुतर्फा Parking ला लागल्या जातात त्याच्यामुळं या ठिकाणी रस्ता अरुंद होतो आणि लहान रस्ता मार्गक्रमण करण्यासाठी वाहतुकीला खुला होतो. परंतु याच्यामुळं या ठिकाणी ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत. कालच आपण बघितलं की पाऊस पडल्यानंतर गाड्या घसरून देखील पडलेल्या आहेत, माती पडलेली जाते रस्त्यावर. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी पोलीस विभाग, वाहतूक विभागांना तक्रार केल्यानंतर वाहतूक विभागाचे सिनियर अधिकारी त्याचबरोबर त्यांचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी येऊन या ज्या अनधिकृत गाड्या Parking लावलेल्या आहेत त्यांच्यावरती धडक कारवाई सुरू केलेली आहे आणि इथून पुढे गाड्या लावू नयेत अशा नोटिसा देखील त्यांना बजावलेल्या आहेत. दंडात्मक कारवाई सुरू आहे. या संदर्भात आपण API Thorat साहेब आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूयात की आज त्यांनी किती गाड्यांवरती कारवाई केली आणि त्यांची मोहीम कशी असणार आहे.
आज या ठिकाणी नागरिकांची तक्रार प्राप्त झाल्यानंतर वाहतूक पोलिसांची टीम अधिकाऱ्यासह रवाना केलेली होती. दोन्ही बाजूला बसेस कंपन्याच्या आणि काही खाजगी वाहने लागलेली आहेत. त्यावर आम्ही दंडात्मक कारवाई केलेली आहे. 122 प्रमाणे प्रत्येक वाहनावर 1,500 रुपयाचा दंड केलेला आहे आणि यापुढे आम्ही ही कारवाई तीव्र स्वरूपामध्ये करणार आहोत. तसेच वेळ प्रसंगी सदर वाहनावर आम्ही गुन्हे देखील दाखल करणार आहोत आणि लवकरात लवकर हा जो रस्ता आहे दोन्ही बाजूनी तो रस्ता आम्ही पूर्णपणे मोकळा करणार आहोत.
अवैध वाहतुकीबद्दल आजच कॉल गेला आपल्या डिपार्टमेंटला, तो तुम्ही आता पुढे काय कराल म्हणजे त्याच्यावरती?
अवैध वाहतूकच्या संदर्भात जी काही तक्रार येईल त्या तक्रारीवर अतिशय कडक कारवाई आम्ही करणार आहोत.
आज दिवसभरामध्ये या ज्या काय दुतर्फा वाहने लागले आहेत, किती वाहनांवर कारवाई केली?
आतापर्यंत साधारण 40 ते 50 वाहनावर कारवाई केलेली आहे. कारवाई चालू आहे आणि यापुढे आम्ही 285 BNS प्रमाणे गुन्हे दाखल करून गाड्या जप्त करणार आहोत.
आता सध्या आजची कारवाई झाली, आजची कारवाई झाली की परत उद्या परवा गाड्या लागू शकतील, यासाठी आपली मोहीम कशी चालेल पुढे?
यासाठी आम्ही दररोज टीम नेमणार आहोत आणि दररोज या ठिकाणी ज्या गाड्या लागणार आहेत त्याच्यावर दंडात्मक कारवाई, गुन्हे दाखल करणं अशा स्वरूपाच्या कारवाई करणार आहोत. तसेच जे चालक या ठिकाणी गाड्या लावणार आहेत तर त्या चालकांना देखील आम्ही त्यांची मीटिंग घेऊन त्यांना या ठिकाणी गाड्या लावू नये या बाबतच्या सूचना देणार आहोत.
इथं गाडी का लावतो? इथं का गाडी लावतो?
रोज इथंच लावतो का गाडी? गाड्या लावायला हा, यामध्ये गाड्या ओढून नेणार आहे आणि गुन्हे दाखल होतील बरं का बाळा. गुन्हे दाखल होतील. इथून पुढे रोडवर वाहने पार्क करू नका. वाहतूक कोंडी होत आहे, वाहनाचा अडथळा होत आहे, अपघात होत आहे. या ठिकाणी रोडवर वाहने पार्क करू नका. लेखी सूचना तुम्हाला मी देणार आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी वाहतूक विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी येऊन या ठिकाणी या वाहनांवरती दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि जे ड्रायव्हर आहेत त्यांना समजून देखील सांगितलेलं आहे की इथून पुढं सरकारी रस्त्यावरती वाहनं अनधिकृत Parking करू नका, नाहीतर दंडात्मक कारवाई होईल, अशा पद्धतीच्या सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत. इथले जे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा विविध पक्ष संघटनेचे जे काय पदाधिकारी आहेत यांनी वारंवार संबंधित विभागांना तक्रार दिलेल्या आहेत की दुतर्फा वाहनं जी काही या ठिकाणी लागतात ती लावू नयेत. या संदर्भात इथले स्थानिक नागरिक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे शहर उपाध्यक्ष उबाळे साहेब आहेत, त्यांना आपण विचारूयात की हा त्रास नागरिकांना काय होता आणि पोलिसांनी तात्काळ कारवाई केली का?
त्या ठिकाणी फक्त एक फोर व्हीलर जाईल अशीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण होती. तर या Thergaon मधील नवीन जे जे रुग्णालयाच्या समोर तसेच तापकीर चौक ते Thergaon फाटा या ठिकाणी दोन्ही बाजूला कंपनीच्या बसेस, मोठमोठ्या बसेस लागलेल्या असतात. तर वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे भाग येत असल्यामुळे आम्ही त्यांना वारंवार तक्रारी अर्ज दिले होते की या बसेसच्या वाकड वाहतूक पोलीस शाखा या ठिकाणी वारंवार तक्रारी अर्ज दिले होते.
वाकड पोलीस वाहतूक
त्यामुळे त्यांनी तक्रारीची दखल घेत आज या ठिकाणी आलेले आहेत व संबंधित सर्व बसेसवरती कारवाई केलेली आहे. तसेच काल रात्री जगतापनगर येथील या भागामध्ये डम्पिंगचं जे काम चालू आहे त्या ठिकाणी खोदकाम चालू असताना मोठमोठे डंपर जिथं मुरुम वाहतूक करत आहेत ती मुरुम वाहतूक त्यांच्या जे टिप्पर आहेत त्याच्यापेक्षा जास्त जी क्षमतेने भरलेले जवळजवळ जास्त ब्रासच्या माल ते वाहून नेत आहेत आणि सगळा माल रोडनी सांडत सगळा मुरुम चिखल रोडने होतोय. काल रात्री या ठिकाणी 8-10 जण ऍक्सिडेंट होऊन पडले, काहींचे कोपरे फुटले, गुडघे फुटले, तोंडाला मार लागला. तर त्यांना आम्ही हे देखील मागणी केली की जे डंपर माल मुरुम वाहतूक करतात, माती वाहतूक करतात, त्यांनी त्या डंपरवरती काहीतरी ताडपत्री हातरून ते जेवढी त्याची क्षमता आहे मागच्या त्या बकेटमध्ये त्या बकेटची तेवढीच वाहतूक त्यांनी त्या ठिकाणी
ही जी गाडी आहे ती गाडी या ठिकाणी Parking करत होते, पण पोलीस विभाग तात्काळ या ठिकाणी कारवाई करताना आपल्याला दिसत आहेत आणि या ठिकाणी त्यांना गाडी Parking करायला मज्जाव करत आहेत. अशा पद्धतीची धडक कारवाई वाहतूक पोलिसांची चालू आहे.
असे जे डंपर आहेत जे माती व मुरुम वाहतूक करतात त्यांनी त्यांची जी मागची बकेट आहे त्यामध्ये ताडपत्री हातरून त्यांची जेवढी ब्रासची क्षमता आहे तेवढीच माती आणि मुरुम वाहतूक केली पाहिजे की जो इतर रस्त्यावरती त्यांची जी माती आणि मुरुम पडला नाही पाहिजे की स्थानिक नागरिकांना त्रास झाला नाही पाहिजे, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे मागणी आहे.
या ठिकाणी गाडी पार्क करू नका, वाहतूक कोंडी होत आहे, अपघात होण्याची शक्यता आहे. हा सार्वजनिक रस्ता आहे, पार्किंगचे ठिकाण नाही. तुम्ही तुमच्या बससाठी योग्य ठिकाणी जागा बघा, पे अँड पार्कमध्ये. इथून पुढे या ठिकाणी गाडी लावू नका, अन्यथा BNS 285 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येईल किंवा दंडात्मक कारवाई करण्यात येईल. समजले का?
आपण पाहतोय की कशा प्रकारे रस्त्याच्या कडेला या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये मोठमोठ्या लक्झरी बसेस, मोठमोठ्या बसेस, त्याचबरोबर ट्रक्स, कार, विशेषतः कंपनीच्या बसेस या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये लागलेल्या आहेत. ही रोजचीच परिस्थिती या ठिकाणी दिसते. विशेष म्हणजे माती वाहतूक करणाऱ्या मोठमोठ्या टिप्पर आणि डंपर्समुळं असं रस्त्यावरती माती सदृश्य परिस्थिती झालेली आहे. बघा, मातीचे खचचे खच रस्त्यावरती आल्यामुळं थोडा पाऊस पडून निसरड होतं आणि या ठिकाणी गाड्या घसरून अपघात होतात.
ट्रक आणि टिप्परच्या माध्यमातून अवैध वाहतूक मातीची चालते आणि माती रस्त्यावर या ठिकाणी पडते. या हायवा टिप्परमधून ओव्हरलोड माती भरून नेल्यामुळं माती रस्त्यावर पडते. मातीचे ढीगच्या ढीग छोटे छोटे असे रस्त्यावरती पडलेले आहेत. पाऊस पडला की निसरड वातावरण या रस्त्यावर निर्माण होतं, त्यामुळे दुचाकी स्वार घसरून पडतात आणि अपघात होतात. कालच आपण Sangavaवरती बातमी पाहिलेली होती, 8 ते 10 लोक या ठिकाणी या निसरडा रस्त्यावरून पडून त्यांचा अपघात झालेला आहे. त्यांनी Thergaon रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट देखील घेतलेली आहे.
काल Sangava न्यूजने बातमी दिली होती की या ज्या मोठमोठ्या बस आहेत या थेरगावच्या हॉस्पिटल समोर Thergaon फाटा ते तापकीर चौकापर्यंत अशा मोठमोठ्या बस दररोज लागल्या जातात. हा एक दिवसाचा त्रास नाही आहे. की Thergaon हॉस्पिटल पासून ते पुढे Thergaon फाट्यापर्यंत आणि इकडं तापकीर चौकापर्यंत दुतर्फा ही मोठमोठाली वाहने अनधिकृतरित्या Parking केली जातात. या अनधिकृत पार्किंगवरती Sangava न्यूजवरती सातत्यानं बातम्या लावल्यामुळं वाहन चालक आणि मालकांवरती दंडात्मक कारवाई चालू आहे. पोलीस विभागाची आपण या ठिकाणी पाहतोय की कशा पद्धतीनं दंडात्मक कारवाई चालू आहे. आपण पाहतोय की गेले अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न होता, हा प्रश्न एक दिवसाचा नाही. त्यामुळे पोलिसांनी जशी नागरिकांची तक्रार प्राप्त झाली, Sangava न्यूजवरती ही बातमी प्रसारित झाल्यानंतर दंडात्मक कारवाई सुरू केलेली आहे आणि पोलीस डिपार्टमेंट आवाहन करतंय की इथून पुढं तुम्ही अशा या ज्या रस्त्याच्या दुतर्फा अनधिकृत Parking करू नये असं आवाहन देखील केलेलं आहे आणि त्यांना नोटिसा देखील बजावलेल्या आहेत की इथून पुढे असं अनधिकृतरित्या तुम्ही वाहनं Parking करू नयेत. वाहनं असे Parking केल्यामुळं आपण बघतोय की कचरा देखील लोक आजूबाजूला टाकतायत आणि पुढं जे काही वाहतूक आहे वाहतुकीला रस्ता कमी पडतोय, अरुंद रस्ता आहे, पूर्ण अर्धा रस्ता ही मोठमोठाली वाहनं Parking केल्यामुळे गिरंकृत केलाय आणि हा छोटासा रस्ता वाहतुकीसाठी खुला आहे. त्यामुळं आज पोलीस डिपार्टमेंटनी तक्रारीची दखल घेऊन आणि Sangava न्यूजची दखल घेऊन धडक कारवाई सुरू केलेली आहे. आपण पाहतोय Sangava News वरती एक्सक्लुझिव्ह. गांभीर्याची गोष्ट म्हणजे समोर Thergaon हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये जर का इमर्जन्सी एखादा पेशंट असेल, अँब्युलन्स येण्यापुरती सुद्धा जागा राहत नाही. जर काही ठिकाणी ट्रॅफिक झालं तर अँब्युलन्सला देखील अडथळा निर्माण होतो. अशी गंभीर परिस्थिती अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू होती.
आपण पाहतोय की वाकड विभागाचे वाहतूक डिपार्टमेंटचे जे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आहेत ते गाड्यांवरती दंडात्मक कारवाई करताना आपण पाहतोय. तात्काळ त्यांनी दखल घेऊन या थेरगावच्या रस्त्यावरती Thergaon फाटा ते पुढे तापकीर चौक दुतर्फा रस्त्यावर ज्या गाड्या लावलेल्या जातात त्या गाड्यांवरती पावत्या फाडायचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण पाहतोय की दंडात्मक कारवाई सुरू झालेली आहे. चालक आणि मालकांना देखील संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की इथून पुढे या रस्त्यावरती अनधिकृत Parking करू नये, ही पार्किंगची जागा नाही, असं त्यांनी सूचना देखील दिलेल्या आहेत.
आपण पाहतोय की Sangava न्यूजच्या माध्यमातून या रस्त्यावरच्या ज्या काही समस्या आहेत ती सातत्यानं लावून धरल्या होत्या. सातत्यानं आपण या बातमीचा फॉलोअप घेऊन वेळोवेळी लोकांना धोकेदायक असणारी परिस्थिती संबंधित वेगवेगळ्या प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेली आहे. काल या ठिकाणी निसरडं वातावरण झालं होतं पाऊस पडल्यामुळं. जे चिखल रस्त्यावरती माती पडली होती डंपरची, त्याच्यामुळं 8 ते 10 लोक घसरून पडले. त्यामुळं त्यामध्ये वयोवृद्ध होते, लहान होते, त्याचबरोबर तरुण देखील होते, हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेले होते. त्यामुळं आपण ग प्रभागचे ननावरे साहेब असतील, त्याचबरोबर ग प्रभागांतर्गत येणारा फायर ब्रिगेड असेल किंवा संबंधित वाहतूक विभाग असेल किंवा काळेवाडी पोलीस स्टेशन असेल, या चारही प्रशासनाशी संपर्क साधून कालच आपण त्यांना इन्फॉर्म केलं होतं की अशी परिस्थिती आहे, लोकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. त्यापैकी आज वाकड वाहतूक विभाग जो आहे तो थेरगावमध्ये या ठिकाणी कारवाई करायला आलेला आहे. दुतर्फा जी वाहनं आहेत त्या वाहनांवरती दंडात्मक कारवाई सुरू आहे आणि वाहन चालक आणि मालकांना देखील फोन करून सांगतात की या ठिकाणी अनधिकृत Parking करू नका. परंतु ग प्रभाग प्रशासन जे आहे, फायर ब्रिगेडचे जे प्रशासन आहे, आपण बघणार आहोत की रस्त्यावर जे मातीचे ढीग साठलेले आहेत, ज्या अनधिकृत डंपरने माती वाहून नेली जाते आणि ती माती पडून त्याच्यावर पाऊस पडला तर ते निसरडं वातावरण झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे, ऍक्सिडेंट स्पॉट निर्माण झालेले आहेत. त्या अवैध वाहतूकवर कारवाई तर नाहीच केली, शिवाय आरोग्य विभाग असेल किंवा फायर ब्रिगेडचे विभाग असेल ते एकमेकावरती टोलवाटोली करत असतात. आम्ही फायर ब्रिगेड आणि संबंधित ग प्रभाग क्षेत्रीय अधिकारी त्याचबरोबर संबंधित आरोग्य विभागाशी संपर्क साधला. त्यांना सांगितलं की या रस्त्यावरती निसरडं वातावरण झालेलं आहे, आता माती साठलेली आहे, आता पाऊस जरी नसला तरी थोडं कोरडं पडलंय, पण परत जर पाऊस पडला आणि यात घसरून एखादा अपघात झाला आणि एखाद्याच्या जीविताला हानी झाली तर त्याला जबाबदार कोण? फायर ब्रिगेड म्हणतंय की आरोग्य विभागाचं काम आहे, आरोग्य विभाग म्हणतंय की आम्हाला आज सुट्टी आहे, उद्या बघू. फायर ब्रिगेड म्हणतंय ते आमच्याकडे असं नाही, आमच्याकडे काही इक्विपमेंट नाहीत. फायर ब्रिगेडकडं जर का ही संबंधित परिस्थिती धोकेदायक हँडल करायला इक्विपमेंट नसतील तर आपलं शासन आणि प्रशासन काय करतंय किंवा फायर ब्रिगेडची व्यक्ती, फायर ब्रिगेडचे संबंधित व्यक्ती काय करतात, हा प्रश्नचिन्ह आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, Thergaon, pimpri Chinchwad, पुणे.
Sangava News नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. Sangava मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या 8263083329 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.